शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून त्यांनी मुख्यमंत्री आपलं स्वतःचे वचन पूर्ण केलेलं आहे. हा विजय सकल मराठा.
अखेर सरकार नमलं, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य. कोल्हापुरात सकल मराठा समाजाच्या वतीनं आनंदोत्सव. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळायला हवं, यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज लाखोंच्या साह्यानं मुंबईमध्ये सामील झाला होता. दरम्यान राज्य सरकारनं तात्काळ निर्णय घेत मनोज जरांगे पाटील यांना त्यांच्या मागण्या मान्य केल्यासंदर्भातचा अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना देण्यात आल्यानं संपूर्ण राज्यभरात विजयाचा गुलाल उधळण्यात आला. कोल्हापुरातही ऐतिहासिक दसरा चौकात सकल मराठा समाजाच्या वतीनं साखर पेढे वाटत आनंदोत्सव साजरा झाला. तर दिलेल्या अध्यादेशात कोणताही खोट न आणता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यात यावं, अशी मागणीही मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केली आहे.
सगळ्या सोयऱ्याचा आहे, यामध्ये कुठं कायदेशीर अडचण येऊ नये. त्याचबरोबर जे आज मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, जो काही अध्यादेश काढला आहे त्यामध्ये राज्य शासनानं कुठलाही खोट आणता कामा नये. त्यामुळं आज पूर्ण आम्हाला यश मिळालं असं नाही आहे, कारण ज्यांच्या नोंदी या मराठा आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्यांच्यासाठी राज्य सरकारनं कुणबीच्या ज्या OBCच्या ज्या सवलती आहेत त्या देण्याचा मान्य केलेला आहे. ही एक आजची जमेची बाजू आहे. त्यामुळं ही जी OBC प्रमाणे फी द्यायची मागणी आहे ती पण योग्यरित्या मान्य करावी. आता राहता राहिला प्रश्न सरसकट मराठ्यांच्या आरक्षणाचा, तो प्रश्न मात्र प्रलंबित आहे. OBCमध्ये आता कुणबी गेलेले आहेत, त्यामुळं त्यांच्यासाठी राज्य शासनानं तातडीनं यामध्ये मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यावं आणि या अध्यादेशचा मराठा समाज अभ्यास करत आहे, ज्या काही त्रुटी असतील त्या संदर्भात राज्य शासनानं लवकर निर्णय घ्यावा. म्हणून आम्ही फारसा जल्लोष न करता जे जे काही त्रुटी आहेत, कुठं राहता कामा नयेत, यासाठी राज्य शासनाला सांगतो की परत आम्हाला मुंबईला यायला लावू नका.